You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
नेवासा इथून एक गावठी कट्टा आणि 2 जिवंत काडतूस बाळगणारा इसम ताब्यात, 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानीय गुन्हा शाखा ahmednagar यांना जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत आदेश दिले. या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारं याबाबत माहिती घेताना 18 जानेवारी 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे कैलास आसाराम म्हस्के, राहणार उस्थळ दुमाला, तालुका नेवासा याच्या कब्जामध्ये विनापरवाना गावठी कट्टा आणि काडतूस बाळगून उस्थळ दुमाला, तालुका नेवासा येथील माध्यमिक विद्यालयाच्या कमानीजवळ उभा आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police inspector Sopan Gore, police head constable Dattatray Gavhane, Dnyaneshwar Shinde, Devendra Shelar, police Naik Ravindra Kardile, Sandeep Darandale, Furkhan Shaikh व पोलीस कॉन्स्टेबल किशोर शिरसाट अशांचे पथक नेमून पंचांना सोबत घेऊन बातमीतील संशयिताची माहिती घेऊन तो मिळून आल्यास त्यास ताब्यात घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केलं. पोलीस पथकानं किसनगिरी माध्यमिक विद्यालय उस्थळ दुमाला, तालुका नेवासा इथं जाऊन खात्री करता बातमीतील वर्णनाप्रमाणे एक संशयित इसम मिळून आला. त्या शिताफीनं ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या संशयितास पोलीस पथकाची ओळख सांगून त्यास त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव कैलास आसाराम वय 30, राहणार उस्थळ दुमाला, तालुका नेवासा असं असल्याचं सांगितलं. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेता त्याच्या अंगझडतीत 30,000 रुपये किमतीचा एक देशी बनावटीचा कट्टा आणि 1,000 रुपये किमतीचे 2 जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं त्याच्याविरुद्ध पोलीस नाईक 658 संदीप संजय दरंदले, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 41/2024 आर मॅक 325 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कारवाई नेवासा पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar, श्रीमती स्वाती भोर मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि श्री सुनील पाटील साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.